फाईट आहे. एकंदरीत तीन मातबर नेते एकत्र आहेत. हसन मुश्रीफ दोन आणि घाडगे दोन यांच्या विरोधात एकाएकी लढत देत आहेत ते मंडलिक. एकंदरीत बिद्रीचे तुम्ही शिलेदार म्हणून कोणाकडे तुमचा झुकतं माप असणार आहे?
आतापर्यंत आपल्या इथून मागे झालेल्या लोकसभा असतील, विधानसभा असतील किंवा अनेक निवडणूक असतील, त्यामध्ये आपण जर बघितलेला इतिहास बघितला असेल, आपण पत्रकार म्हणून किंवा आम्ही जनता म्हणून, तर ज्यावेळी नेते एक होतात त्यावेळी जनता उलटी जाते, ही आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि तेच इतिहास ह्या निवडणुकीत जिल्हा परिषदेचा सुद्धा घडेल. कारण जरी तिन्ही नेते एक झाले असले, युती केली असतील, तरी जनता त्यांच्या उलटी जाईल आणि निश्चितपणे सर्वसामान्य माणसांना या शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून देतील अशी मला खात्री आहे.
जनशक्ती ही धनशक्तीच्या विरोधात आहे. जनता खऱ्या अर्थानं परिवर्तन घडवेल असं वाटतं तुम्हाला?
निश्चितपणानं जनता हे परिवर्तन घडवेल. कारण ही युती कशासाठी झालेली आहे? मग युती झाली तर यांनी सर्वसामान्य लोकांना उमेदवारी का दिली नाही? पंचायत राज व्यवस्था यशवंतराव चव्हाणांच्या स्वप्नातला राज महाराष्ट्र किंवा भारत देश घडवण्यासाठी पंचायत राज्य व्यवस्था अंमलात कशासाठी आली? तळागाळातल्या लोकांना इथं वाव मिळावा किंवा मुठभर लोकांच्या हातात सत्ता राहू नये, तळागाळातल्या लोकांचे प्रश्न तळागाळातल्या लोकांनी सोडवावेत यासाठी हे व्यासपीठ तयार व्हावं म्हणून हे जिल्हा परिषद पंचायत समित्या निर्माण झाल्या, पंचायत राज व्यवस्था निर्माण झाली. मग या त्रिमूर्तींनी जर युती केली तर इथं सर्वसामान्य माणसांना इथं उमेदवारी का दिली गेली नाही? काही मुठभर लोकांनाच कायमपणानं उमेदवारी का दिली जाते? गेली 25-25 वर्षे, 20-20 वर्षे एकाच कुटुंबात उमेदवारी दिली जाते. त्यामुळे जनता निश्चितपणे या निवडणुकीत असले उमेदवार किंवा ही असल्या युत्या नाकारतील, निश्चितपणे सर्वसामान्य उमेदवारांना पाठिंबा देतील.
एकंदरीत जे विद्यमान जे सदस्य होते जिल्हा परिषदचे त्यांच्याच मातोश्री रणांगणात आहेत. गेल्या कार्यकालामध्ये त्यांनी काय कामं तुमच्या गावामध्ये केलेली आहेत, काय त्यांच्याकडून काय?
आमच्या गावामध्ये त्यांच्याकडून थोडीफार कामे झालेत, झाली नाहीत असं काय नाही, पण त्यांच्या कामाच्या पद्धतीवर म्हणजे एखाद्या आम्ही सर्वसामान्य जनता म्हणून जर बोलायचं झालं तर प्रस्थापित ते तयार झालेले आहेत.
हां हां.
प्रस्थापित म्हणून आज जनतेसमोर ते येत आहेत. आमचा लढा हा प्रस्थापितांच्या विरोधातला लढा आहे. प्रस्थापितांच्या विरोधात सर्वसामान्य माणसं तिथं त्या सभागृहामध्ये जावीत ही भावना मनामध्ये किंवा लोकशाहीचं विकेंद्रीकरण व्हावं, लोकशाहीत मक्तेदारी होऊ नये ह्यासाठी हा लढा आहे. आणि त्यासाठी आमचा पाठिंबा शीतल फराकटे, ज्यांच्यावर अन्याय केलेला आहे राष्ट्रवादी पक्षात, आणि आमचे बालाजीदादा फराकटे आहेत, त्या दोघांच्या दोन उमेदवारांना शिवसेनेच्या आम्ही त्यासाठी पाठिंबा देतोय.